देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या प्रांगणात आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांना येणाऱ्या विविध अडचणी व केंद्र सरकारनं घेतलेले विविध पिकांचे आयात निर्यात धोरण, पीक विमा आणि सरकारने निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतलेली कांदा निर्यात बंदीचा मागे घेतलेला निर्णय, कांदा उत्पादक शेतकरी यांच्या विरोधातले धोरण यावर बागलाण तालुक्यातील शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटना पदाधिकारी आणि शेतकरी यांनी आज शासनाच्या विरोधात चर्चा करून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत शासनाला जाब विचारण्यासाठी सज्ज झाल्याचं समजतं आहे.
गोष्टीमध्ये सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बागलाण जो तालुका आहे त्याच्यामध्ये कांदा प्रश्न हे खूप ज्वलंत प्रश्न आहे. खरं तर आज आपल्यासमोर आपल्यासोबत आहेत कांदा उत्पादक असतील किंवा कांदा संघ शेतकरी संघटनेचे पदाधिकारी असतील, काय आहे त्यांच्या कथा आणि काय आहे त्यांच्या व्यथा आपण जाणून घेणार आहोत. त्या पदाधिकारी असतील किंवा शेतकरी बांधव असतील. दादा, आपल्याला काय वाटतं?
नाव नाव
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी हेमंत तुकाराम सोनवणे, सटाणा.
तर आपण इथं का जमलात?
आपण आता जे आप निवडणूक चालू आहे त्या संदर्भात आपण इथं एकत्र जमलो आहे. आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की आपण कोणाला मतदान करायचं.
आता धुळे लोकसभा मतदारसंघासाठी उभे आहेत डॉक्टर सुभाष भामरे आणि शोभाताई बच्छाव, बरोबर?
हो.
तर आपण इथे आज कांदा उत्पादक आहे, कांदा उत्पादक बद्दल तुम्हाला काय सांगायचं लोकांना?
वे वेत कांदा उत्पादकांच्या बऱ्याचशा समस्या एकदम अवघडच झालेल्या आहे. शेतीविषय हा फारच गंभीर बनलेला आहे, त्याच्यामुळे.
धन्यवाद. दादा, तुम्हाला काय वाटतं? दादा, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
शेतकऱ्यांवरती शासनकर्ते नेहमीच अन्याय करीत होते. खरं पाहिलं असता आज शेतकऱ्यांची वाईट अवस्था मागील शासनकर्त्यांनी केलेली आहे. गेल्या दहा वर्षापासून सुभाषबाबा भामरे हे आमचे सदस्य खासदार होते, परंतु त्यांनी शेतकऱ्यांकडे पाहिलं नाही. खरोखर ते सुद्धा हाडामासाच्या शेतकऱ्याचे लेकरू होते, परंतु शेतकऱ्यांना आज वारंवार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. वारंवार त्यांनी शेतकऱ्यांवरती कांद्यावरती निर्यातबंदी आणली. त्यामुळे आज शेतकऱ्यांना जगावं की मरावं हा प्रश्न तयार झालेला आहे. खरं पाहिलं असता आज शेतकरी हा जगपोशिंदा आहे, कमा कमाना कमावणारा तो आहे, पण खरं पाहिलं तर हे शासनकर्त्यांनी नेहमीच अन्यायाची भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या लेकराचा लेकरांचा लग्नाचा प्रश्न या शासनकर्त्यांच्या नालायक धोरणामुळे तयार झालेला आहे. पण मी आता आमचे शेतकरी सुद्धा जागृत झालेले आहेत आणि ते मोठ्या हिमतीनं आणि ताकदीनं आता या मागील शासनकर्त्यांच्या विरोधात तयार झालेले आहेत. फक्त मी एक म्हणतो, पुढील येणारं जरी शासन असेल त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांचा विचार करणे गरजेचं आहे. खरं पाहिलं असता या देशाची अर्थव्यवस्था शेती व्यवसाय जवळजवळ साठ टक्के साठ ते सत्तर टक्के लोक शेती व्यवसाय करतात आणि अन्याय होतो. माझ्या शेतकरी भावांनो, जर का आपण एकीनं आलो, एकत्र आलो तर या आरामखोरांना त्यांच्या घराचा मागच्या दरवाजात सुद्धा निघता येणार नाही, एवढंच बोलतो मी.
आबा, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
मला असं वाटतं, हे आयात निर्यातचं धोरण राबवण्यापेक्षा आणि शेतकऱ्यांना कांदावर अनुदान देण्यापेक्षा ज्यावेळेस कांदा महाग झाला त्यावेळेस सरकारने ग्राहकांना अनुदान द्यावं, शेतकऱ्यांना अनुदानचं भीक गाजर दाखवण्यापेक्षा. आणि दुसरं असं युगात्मा सेना जोशींनी सांगितलेलं आहे, आपल्याला मोठ्या चोराला हरवण्यासाठी छोट्या चोराची मदत घ्यायची. त्यामुळे आम्ही ह्या लोकसभा निवडणुकीत आम्ही छोट्या चोराला च्या मदतीने ही सत्ता पा उलथवून लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
आपल्यासोबत आहे शेतकरी संघटनेचे काही नेते. नाव सांगा पत्ता.
माझं नाव केशव तुकाराम सूर्यवंशी, बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष. दोन हजार चौदा साली जेव्हा मोदी साहेब कांद्या पट्ट्यात आले तर कांदा पट्ट्यात आल्यानंतर त्यांनी काही घोषणा केल्या होत्या, त्या आज मी आठवण करून देतो. पहिली घोषणा होती त्यांची की आम्ही आल्यानंतर पहिल्या मिटिंगमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, परंतु आजपर्यंत कुठलंही कर्ज माफ झालं नाही. त्याच्यानंतर दुसरी अशी घोषणा होती की मैंने आपका प्याज खाया है, प्याज के बारे में हम कुछ तो करेंगे, अजूनही कुठलं काही झालं नाही. तिसरी घोषणा होती नदी जोड प्रकल्प. नदी जोड प्रकल्प आमच्या भागात साधा आता आरम नदीचं रोटेशन उठलेलं आहे, त्याच्यानंतर तिथं कुठल्याही प्रकारचं नाला बिल्डिंग बांध बंदिस्त कुठेही झालेलं नाही. ही एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर चौथी एक घोषणा होती की आम्ही तुमच्या उत्पादन खर्चावर दीडपट भाव देऊ, परंतु आता दीडपट सोडा, आम्हाला जे होतं तेही उत्पन्न आमच्याजवळ राहिले नाही. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या अशा भावना आहेत की आता हे सरकार आपल्याला नको आहे. म्हणजे कुठंतरी एकदा शेतकऱ्यांचा दबाव गट तयार झाला पाहिजे. जर कांदा भाव वाढल्यानंतर सरकार पडू शकता, उमेदवार पडू शकता, तर कांद्याचे भाव पडल्यानंतर हे उमेदवार पडायलाच पाहिजे. ही शेतकरी संघटनेची भूमिका आहे आणि हे उमेदवार पाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
आपल्यासोबत व्यंगचित्रकार किरण मोरे आहेत. काय आहे त्यांच्या भावना त्याही जाणून घेऊ.
आपला जो हा मतदारसंघ आहे, धुळे मतदारसंघ, याच्यात सर्वात म महत्त्वाचा जो विषय आहे हा शेतकरी. आणि शेतकरी म्हटल्यावर सर्वात ही धुळ्या म मतदारसंघाची जी अर्थव्यवस्था चालते ती ही कांदा पिकावर, म्हणजे मजुरी असो काय असो, हा ही अर्थव्यवस्था कांदा पीक हे फिरवत असतं. परंतु आपल्या सन्माननीय जे खासदार आहेत, या खासदारांचं काम असतं की इथले काय प्रश्न आहे, इथल्या ज्या समस्या आहे ह्या तिथं संसदमध्ये जाऊन मांडण्याचं काम त्यांचं असतं. पण त्यांनी मला तरी वाटतं माझ्या माहितीनुसार गेल्या दहा वर्षात कांदा प्रश्नाचा कांद्याचा क सुद्धा त्यांनी उच्चारलेला नाही. आणि आता जी आम्ही वेळोवेळी भरपूर आंदोलन केले, निवेदन दिले, शेवटी ते आंदोलन करून करून आम्ही पण थकलो. शेवटी यांनी फक्त आत्ता जी निर्यात बंदी जी उठवलेली आहे हे फक्त निवडणुकीपुरतं त्यांनी दाखवलेले एक गाजर आहे. या गाजराला शेतकरी मला तरी वाटतं अजिबात भुलणार नाही. आणि आता सध्या उन्हाळ्याची परिस्थिती चालू आहे, शेतात नांगरणीची चालू आहे, नांगरणी वगैरे होत आहे. आता शेतकरी हे नवीन पीक घेण्यासाठी तयारीत आहे. मग आता पीक कोणतं घ्यायचं हे शेतकऱ्यांनी पूर्ण घेण्यासाठी तयारीत आहे. मग आता पीक कोणतं घ्यायचं हे शेतकऱ्यांनी पूर्ण ठरवलेलं आहे आणि ते नक्कीच गेल्या पाच वर्षात जे पीक त्यांना परवडलेलं नाही आहे ते नक्कीच आता एक चांगल्या प्रकारचं पीक मग घेण्याचे म्हणजे घेतीलच, ही मी पूर्ण गॅरंटी आहे मला मला असं वाटतंय.
आपल्यासोबत प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष पण आहेत, त्यांच्याकडनंही जाणून घेऊ त्यांच्या भावना.
धुळे लोकसभा मतदारसंघात माननीय खासदार सुभाषबाबा भामरे हे पूर्णतः अपयशी ठरले आहेत. ना त्यांच्याच्यानी तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न सुटला, ना औद्योगिक वसाहतीचा प्रश्न सुटला, ना कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, ना कष्टकऱ्यांचा, ना जलसिंचनाचा कोणताही प्रश्न सुटलेला नाही. आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे निवेदनं दिले, पत्र पाठवले, त्यांचे भेट घेण्याचा प्रयत्न केला. आमच्या कोणत्याही पत्राला, निवेदनाला किंवा आंदोलनाला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. यावेळेस आम्ही सर्व कांदा उत्पादक शेतकरी, शेतमजूर या सर्वांनी ठरवून घेतलं आहे की आपल्या कांद्याला निर्यात बंदी ज्यांनी केली त्याला मतदान बंदी करायची आणि त्यांना घरी पाठवायचं, हे आमचं सर्वांचं ठरलेलं वाक्य आहे.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेही आहेत, काय आहेत त्यांच्या भावना त्या आपण जाणून घेणार आहोत. कुठे गेले? तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहात.
हो
सर्वप्रथम तुम्ही कांदा उत्पादक आहात, काय आहेत तुमच्या भावना?
हो. गेल्या दहा वर्षापासून आमच्या सरकारचे शेतकरीविषयी धोरणं चुकीचे आहेत. आयात निर्यात धोरण हे त्यांना राबवता आलेलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा कांद्याचं उत्पन्न जास्त होतं तेव्हा दोनशे रुपये, पाचशे रुपये, तीनशे रुपये क्विंटलने, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटलने हा शेतकरी कांदा विकत असतो, तेव्हा सरकार त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. हा माझा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते, कांदा कमी निघतो, कधी गारा पडतात, कधी हवामानात बदल होतात. ह्या वेळेस जेव्हा माल कमी होतो, म्हणजे मालचा पुरवठा कमी होतो आणि मागणी वाढते, आणि त्यामुळे याला सरकारने एक पर्याय शोधला पाहिजे, तो असा की आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना एकतीस रुपये किलोप्रमाणे शेतकऱ्याने सगळ्यांचा कांदा खरेदी करावं आणि तो दहा रुपयेप्रमाणे ग्राहकाला त्यांनी विकावा.
प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष आहे गणेश टाकवते, आपण त्यांच्याही भावना जाणून घेऊया, त्यांचं काय मत आहे.
आम्ही आम्हाला तर आता असं वाटतंय आम्ही तरुण शेतकरी आहोत, मतदानच करायचं नाही. कुठले आजपर्यंत स- जेवढे सरकार आले आत्तापर्यंत पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य होऊन झाले आणि या स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष होऊनही आजपर्यंत शेतकऱ्याच्या या समस्या आज उद्भवत आहेत. म्हणजे अतिशय म्हणजे मा- आम्हाला असं वाटतं की काँ इंग्रज सरकार बरं होतं यांच्यापेक्षा. अतिशय चुकीचे, म्हणजे काँग्रेस असो किंवा बी जे पी असो, आज अ, काँग्रेसच्या काळामध्ये श- स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी मान्य झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, पण ते लागू झाल्या नाही. म्हणजे अतिशय मोठी शोकांतिका आहे. याच्यासाठी शेतकरी आता आमच्या अ, मतदारसंघामध्ये द दहा वर्षापासून डॉक्टर सुभाष भामरे म्हणून खासदार आहेत. अहो ते डॉक्टर आहेत, त्यांना शेतकऱ्याच्या व्यथा कसं काय सांगता येतील? अरे आपण मला तर वाटतं शेतकऱ्यांच्या चुक्या आहेत याच्या डॉक्टर माणसाला निवडून देणं आणि त्या त्याला काय शेतकऱ्याची समस्या आहे? अतिशय मोठ्या माणसाचा मुलगा आहे आणि त्या माणसाला काय समजणार आहे शेतकऱ्याची व्यथा? फक्त गा कांद्याचा भाव चढ उतर झाला की एक पत्र काढायचं, सोशल मीडियामध्ये टाकायचं, टनबाजी करायची, बाबांनी असं केलं, बाबांनी तसं केलं. प्रत्यक्षात काहीच झालं नाही. दोनशे रुपयाने कांदा, तीनशे रुपयाने कांदा विकला गेला. मागच्या वर्षाची परिस्थिती किती वाईट होती आणि ती परिस्थिती उजळून सात डिसेंबरपर्यंत बऱ्यापैकी भाव वाढला आणि सात डिसेंबरला यांनी या हरामखोर सरकारने निर्यात बंदी केली. तेव्हा कुठे गेले होते सुभाष भामरे? कुठे गेली होती आपण काय म्हणतो भारतीताई, भारतीताई किती वाईट अवस्था आहे. आता भारतीताईसारख्या खासदार, त्या देखील डॉक्टर, म्हणजे शेतकऱ्यांमध्ये खासदार होण्याची हिंमतच राहिली नाही. हा दोन नंबरचा पैसा कुठेतरी आणायचा, खर्च करायचा आणि निवडून यायचं आणि बस शेतकऱ्यांना पाच वर्ष लाथा मारायच्या. ही लोकशाही आहे, लोकशाहीसारखं आम्हाला वाटत नाही. आता हे लोकशाहीचं खंडन व्हायला सुरुवात झाली. आता आम्हाला असं वाटतं की नवीन काहीतरी पर्याय पाहिजे. शेतकरी संघटना असो, कुठल्याही शेतकरी संघटना असो, मग त्या प्रहार असो, स्वाभिमानी शेतकरी संघटना असो, आम्ही सगळे एकत्र येऊन एक नवीन पर्याय शोधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तो आगामी काळात आम्ही करणार. पण बाबांना यावेळेस आम्ही त्यांचा घरचा रस्ता दाखवणार. बाबा कॅन्सर कॅन्सरचे पेशंट रिपेअर कर बाबा, तुझ्या तर हे नाही होणार, तुझा पाय पडतो, आम्ही घरी पैस बाबा.
आपल्यासोबत काही कांदा उत्पादक शेतकरी पण आहेत, त्यांच्याही भावना जाणून घेऊया.
मला आज या ठिकाणी शेतकरी म्हणून एक सांगायचं आहे, दोन हजार चौदाच्या आधी पेपर असेल, न्यूज असेल, याच्यावर केंद्रीय कृषी मंत्री म्हणून काहीतरी बातम्या यायच्या, परंतु चौदा नंतर आम्हाला केंद्रीय कृषी मंत्रीच माहिती नाही, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. शेतकऱ्यांविषयी कोणतंही धोरण कृषी मंत्री यांनी एखादी बातमीसुद्धा लावत नाही. दुसरी गोष्ट सांगतो, हे चौदाच्या आधी अख्ख्या देशभर यांनी वल्गना केली की भ्रष्टाचार भ्रष्टाचार, काँग्रेसने भ्रष्टाचार केला, राष्ट्रवादीने भ्रष्टाचार केला. का हो? अजितदादाने सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला, का तुम्ही जेलमध्ये टाकत नाही त्यांना? टाका ना जेलमध्ये. अहो ते सत्तर हजार घेऊन आज ज्या ज्या ठिकाणी परिस्थिती बिघडत असेल राज्यामध्ये, देशामध्ये, तुम्ही ते पैसे तिथं खर्च करा. हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. जिथं पाणी नसेल तिथं पाण्याची व्यवस्था करा. तो भ्रष्टाचाराचा पैसा आणा ना तुम्ही. अख्खा देश तुम्ही काय केला, वल्गना केली, लोकांमध्ये भावना अशी भावना निर्माण केली की बीजेपी चांगला पक्ष आहे, आपण हे सगळं काँग्रेस राष्ट्रवादी भ्रष्टाचारी आहेत, त्यांना मतदान करायचं नाही. चला मी सहमत आहे, पण तुम्ही यांना का मांडीला मांडी लावून बसताय? तुम्ही यांना हाकला ना तुमच्या जवळून. म्हणून हा बीजेपी पक्ष फक्त लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण करतो, जातीयवाद करतो आणि मतं घेतो. याच्या पलीकडे यांना शेतकऱ्यांचं कुठलंही काही तळमळ नाही, एवढं मला आज यावर आवर्जून सांगाय. आणि धुळे लोकसभा संदर्भातही मी तुम्हाला सांगतो, सुभाष बाबा भामरे यांनी दत्तक गाव घेतलेलं आहे, त्या दत्तक गावाची परिस्थिती बघा, ते सुद्धा विरोधात आहे. ते दत्तक गाव जर सुधरत नाही, धुळे लोकसभा मतदार काय सुधरवणार आहे ते, हे मला सांगायचं. धन्यवाद.
आपल्याबरोबर शेतकरी संघटनेचे
कांद्याची निर्यात बंदी झाली तेव्हा मी बाबांना सांगितलं की मी म्हटलं तुम्ही निर्यात बंदीवर काहीतरी प्रश्न केंद्रात मांडा. बाबांना एवढं वारंवार युवा एक युवा शेतकरी म्हणून मी बाबांपर्यंत गेलो. मतदारसंघाचा म्हणजे धुळा एक असा हे आहे की पूर्ण शे शेतीवर अवलंबून आहे. तो शेतीचा विषय आपला केंद्रात मांडू शकत नाही, मग ते खासदार राहून आपल्यासाठी उपयोग काय, एवढंच बोलतो.
आज बागलाण तालुक्यातील मुख्य पीक हे कांदा असून या कांदा मुख्य पिकाला शेतकरी असतील किंवा शेतकरी संघटनेचे असतील किंवा कांदा उत्पादक असतील यांच्याकडे लक्ष देणं हे बाबांसाठी खूप चांगलं काम असणार आहे. आणि बाबांनी त्यांनी लवकरात लवकर भेट घेऊन त्यांच्या काय समस्या असतील ते लवकर लवकर जाणून घेणं बाबांसाठी खूप चांगलं.